समाजातील तळागाळातील जनतेसाठी काम करून त्यांचे जीवनमान प्रकाशमय करणाऱ्या हिऱ्यांना शोधून प्रकाशात आणण्याचे काम रोटरी क्लबच्या माध्यमातून होत आहे. समाजाने अशा लोकांना साथ करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन सेवानिवृत्त मेजर जनरल सुरेंद्रसिंग राणा यांनी केले. देवळाली रोटरी क्लबच्या वतीने देवळाली कॅम्प परिसरातील तळागाळातील जनतेप्रती काम करणाऱ्या उत्कृष्ट कलावंतांना शोधून त्यांचा गौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी जनरल राणा बोलत होते. व्यासपीठावर रोटरीचे अध्यक्ष मुरली राघवन, शिलू राणा, संध्या सुंदररामन, डॉक्टर पुणी बक्षी, डॉक्टर अलका स्वादी आदींसह मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या रतनकुमार क्षीरसागर, देवळाली कंटोन्मेंट हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर मनीषा होनराव, कीर्ती गिरे, रोशनी कोळी, सुरेश सावंत, विनोद भागवत, संजय कोटकर, भाऊसाहेब कडभाणे, संजय गीते आदींसह विजय बाबा शेट्टी व आशा शेट्टी या दाम्पत्यांचा विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमास कमलाकांत कुलकर्णी, नरेश दोशी, सुनीता आडके, शेखर चंदनखेडे, अशोक आडके, डॉक्टर पुष्कर जोशी, राजू कटारे, डॉक्टर अनिल कानडे, अनंत मदान, ज्योती जॉर्ज, निवेदिता अथनी आदींसह रोटरीचे पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.